रक्षाबंधन होतं, त्याच्यामुळं सगळेजण आज पिक्चर बघायला गेले होते स्त्री. आणि गौरीला पण वेळ नव्हता जास्त, 2 दिवसासाठीच आली होती ती, तर त्यामुळे तिला एका दिवसात सगळंच करायचं होतं. आणि मला पण बरं नव्हतं, त्यामुळे मी कुठंच गेली नव्हती. तर इथे मग शॉपिंगसाठी तिला आता रक्षाबंधन आहे म्हटलं झुडिओमध्ये. आणि इतके खूप छान कपडे ब्रँडेड असतात, स्वस्त आणि मस्त असतात. वेस्टर्न जास्त प्रकारे इथे आहे कपडे. तर इथे आणि तिला जसे पाहिजे होते तसे इथे तिला टॉप्स मिळाले. शोधायला जास्त वेळ लागला नाही, कारण का वेळ नव्हता, घरी जायचं होतं. राखी पण तिला बांधायची होती सगळ्यांना आणि दुसऱ्या दिवशी सकाळी निघायचं होतं. त्यामुळे मग तिला जे जे आवडलं ट्राय करून बघितलं तिने आणि लवकरच झाली शॉपिंग, जास्त वेळ नाही लागला. तर तुम्ही नागपूरचे असाल तर नक्की या इथे. छान नेल पेंट, लिपस्टिक सगळ्या प्रकारचं कमी रेंजमध्ये आहे. 99, 199, 79. मी शुभ्रा आणि निधीसाठी पण घेतलं, माझ्या बहिणीच्या मुलीसाठी थोडंसं. तर त्यांना पण छोट्या छोट्या छान क्लिप्स होत्या इथं मुलींच्या, त्या घेतल्या मी. तर छान आहे. आणि मला माझ्याकडे ऑलरेडी सगळं होतं, त्याच्यामुळे मी काही घेतलं नाही. आणि मला खरंच बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे मी जास्त कुठेच फिरले नाही. सगळं तिला म्हटलं तुझ्या आवडीने जे घ्यायचं घेतं. आता आलो आम्ही घरी आणि घरी आल्यानंतर सगळे लाईनशीर बसले होते आणि खूप हसी मजाक चालू होती. राखी बांधण्याची प्रोसेस चालू झाली इथं आणि यांना पण राख्या पाठवल्या होत्या ननदबाईंनी. तर त्या सगळ्या राख्या ज्या आलेल्या आहेत ते सगळ्यांच्या राख्या आज गौरी बांधणार आहे. आणि दरवर्षी गौरी कसं योगायोग म्हणा की त्या दरवर्षी गौरी इथं 2 वर्षापासून राखीला बरोबर राहते. मागच्या वर्षी पण होती. काय झालं, सगळे इथंच असतात. आता हे माझे पुतण्या आहे, साकेत ज्याला पहिल्यांदा राखी बांधताय गौरी. हा माझा पुतण्या आहे. बरेच जण विचारतात तुम्हाला 4 मुलं आहेत का, तर मला 2च मुलं आहेत. हे माझे पुतणे आहे मोठा. आणि याची कॉलेजची ॲडमिशन 10वीनंतर इथंच घेतली नागपूरला, तेव्हापासून तो इथेच राहतो. आता जॉब लागला त्यामुळे त्यांनी तिकडे रूम केली आहे, तर तो शनिवार रविवार इकडेच असतो. बरेच जण विचारतात मला. आणि जे जुने व्हिडिओमध्ये सबस्क्रायबर आहे, फॉलोअर्स आहेत, त्यांना माहीत आहे, तर त्यामुळे नवीन लोकांसाठी सांगत आहे मी. आणि कबीर बाजूलाच बसला होता. कबीर हा माझा मोठा मुलगा आणि <clears throat> तो खूप मजा घेत होता गौरीची आणि खूप हशी मजाक चालू होती, कारण का सगळ्यांच्या राख्या बांधायच्या होत्या. आत्यांनी पण पाठवल्या होत्या, माझ्या ननदबाईंनी पाठवल्या होत्या राख्या आणि माझ्या नंदीच्या ज्या मुली आहेत त्यांनीसुद्धा कबीरसाठी, सानंदसाठी, गौरवसाठी, साकेतसाठी सगळ्यांसाठी राख्या पाठवल्या होत्या. त्याच्यामुळे त्या सगळ्यांच्या बांधायच्या होत्या. आणि म्हणून पटापटा बांध असं चालू होतं दोघांचं. आणि गौरीची खूप मजा घेत होते सगळेजणं, ती चिडत होती, असंच हशी मजाक चालू होतं. आणि ती एकटी असल्यामुळे ना सगळे तिला त्रासही तेवढेच देतात. आणि खरंच खूप भारी वाटतं, एकटी बहीण असली म्हणजे ना वेगळाच लाड असतो कुटुंबामध्ये, तसा बहिणीचा असतो, पण एकट्या आणि लग्नाआधी ना खूप वेगळं असतं. लग्नानंतर जबाबदाऱ्या वाढतात, बऱ्याचशा गोष्टी असतात, टाईमवर जाणं होत नाही आपलं. तर त्यामुळे लग्नाआधी छोट्या छोट्या गोष्टी आपण खूप आनंद घेतो आणि वेळ पण असतो आपल्याकडे. लग्नानंतर कधी आता बघा, या राखीला माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मला जाता नाही आलं. तर बऱ्याचशा गोष्टी असतात, काही ना काही अडचण येतात. झुडिओमधून घेतलेले ते सगळ्यांनी तिला <clears throat> तिने जे वस्तू घेतलं ते सगळेजणं देत आहे तिला आता. आणि हशी मजाक चालू होती. कबीरला खूप चिडवते. कबीर आणि ते दोघंजणं खूप मस्ती करतात. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये पण जास्त येत नाही कबीर, पण ती घरी आली म्हणजे खूप तिला चिडवतो तो. आणि जो ड्रेस वेअर केलेला ना, हा ड्रेस ना गौरीने स्वतः शिवलेला आहे. खूप मस्त. तिने कोणचं पण ट्रेनिंग नाही केलं आहे, पण तिला खूप सवय आहे. स्वतःचे कपडे ती खूप मस्त प्रकारे तयार करते. आणि आता जेव्हा मी गावाला जाईन ना तर तुम्हाला दाखवेन मी गौरीनं हँडमेड वस्तू भरपूर अशा तयार केल्या ज्या स्वतःसाठी. समजा आपलं कानातलं काही तुटते तर त्याची ती फेकत नाही, तर त्याचा पण ती उपयोग करते. ड्रेससाठी त्याचा नेकलेस बनवते. बऱ्याचशा अशा तुटलेल्या वस्तूंना ती फेकत नाही. छोट्या छोट्या वस्तूपासून ती खूप छान हँडमेड वस्तू तयार करते. वेस्टेजपासून उपयोगी वस्तू जे म्हणतो ना, टाकाऊपासून टिकाऊ, अशा बऱ्याचशा पर्स, बॅग, जो आपण तुकडा असतो ब्लाऊज पीसचा आपण असंच टाकून देतो चांगला, आणि त्याचाही ती सुंदर पर्स तयार करते. म्हणजे ती खूप अशी ॲक्टिव्ह आहे या गोष्टीमध्ये. आणि मुलींमध्ये हा गुण ना खूप चांगला कामाचा असतो, हा असलाच पाहिजे प्रत्येकामध्ये. ते मला नाही जमलं, ते मला इंटरेस्ट नाही. आणि सगळ्यांनी जे आणलेले गिफ्ट आहे ना तिला देत आहे आणि मजा घेते तिची. आणि तिने पण सगळ्यांसाठी रुमाल आणले, कारण का ती कधी छोटी आहे घरामध्ये सगळ्यात. खूप जणं म्हणतात गौरी मोठी आहे का नाही, ती छोटी आहे, जास्त मोठी नाही आहे ती. आणि यांना पण जसं तुम्हाला सांगितलं राख्या पाठवल्या होत्या. आणि बघा गौरव खूप मजा घेत होता तिच्या रुमाला कामाचे झाले म्हणते आता बरं झालं पांढरे नाही आणले, नाही तर धुवत बसावं लागलं असतं. तर अशी हशी मजाक चालू होती आमची. इथं साकेत सगळ्यात जास्त शांत, जास्त बोलत नाही. तो बघा तो हवा घालत आहे. तर असे तिचे सगळेजण मजा घेत होते. आता इकडे चालू आहे यांना. तर जसं तुम्हाला सांगितलं की आत्याने राख्या पाठवल्या होत्या माझ्या नणंदबाईंनी, तर त्या बांधत आहे गौरी यांना. दरवर्षीच राख्या पाठवतात. पहिले हे जायचे, पण आता या कसं कामानिमित्त होत नाही यांचं जाणं. आणि कामं इतके राहतात का वेळेवर काम येऊन जाते, त्याच्यामुळे यांचं होत नाही जाणं. मग एखाद्या वेळेस गेलो तर जातो आम्ही. तर इकडे चालू आहे गौरी सगळ्याच्या आलेल्या राख्या इथं सगळ्यांना बांधत आहे, तिचं काम आहे ते. आणि विजूबाईंनी म्हणजे माझ्या मोठ्या नणंदबाईंनी त्यांना जे आवडते ना वळ्या, त्या करून पाठवल्या होत्या.
यांना खूप आवडते तिळाची वडी, तर त्या त्यांनी करून पाठवलं होतं यांच्यासाठी. तर त्याच चालत आहे घरगुती. आमच्या इथं सगळ्यांना ना इंटरेस्ट आहे असं पूर्ण पॅकिंग करून मिठाईपासून सगळं सगळं पाठवतात राख्यांसोबत. तर असं इथं चालू आहे. तर तिला म्हटलं आत्याचे गिफ्ट पण सगळ्यांना तू मागून घे काकाला, की आत्याचं गिफ्ट पण मलाच देऊन द्या, मी राखी बांधली तर. तर अशी चालू होती हसी मजाक. आणि गौरी आमची तर सगळ्यांच्या लाडाची आहे, एकुलती एक आहे ना म्हणून. फायनली सगळ्याच्या राख्या झाल्या, म्हणजे एवढ्या राख्या एकटीनं बांधल्या.
अब आप मुंबई जा सकते हो.
आत तो
3 hours later.
Gauri चालली गावाला. काल 2 दिवसापासून स्वयंपाक पाणी भरपूर पोटभर खाऊ घातलं है ना.
साऊथ एवढं काही.
अरे सगळ्याला खाऊ पिऊ घातलं. चला बाय.
बाय सानू. बाय बाय ताई. बाय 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 कबीर.
भेटू पोळ्याले.
हा.
तर चला म्हटलं आपली ड्युटी जॉईन करा. भांडे तर घासून घेतले. आता केला मी स्वयंपाक. स्वयंपाक केला आहे राजमा, भरपूर केला होता, म्हणजे संध्याकाळी करायचं काम नाही. आणि थोडंसं थकवा होताच मला, पण 2 दिवसापेक्षा बरं होतं म्हणून स्वयंपाक आज केला आणि छान वाटत आहे किचनमध्ये, कारण का 2 दिवस आराम भरपूर घेतला मी. तर रोजचं काम आहे आपलं, तिथं करावंच लागणार आहे. असा होता आजचा ब्लॉग. आणि 2 दिवसापेक्षा आज बरं वाटत आहे, थोडं बरं आहे मला, कारण का 2 दिवस तर बिलकुल त्रास खूप होत होता मला. आणि कपडे बघा आज एवढे धुतले, आता हे सगळे व्यवस्थित घडी करायचे आहे आणि लावून ठेवायचे. शाळेचे कपडे होते त्याचे पांढरे, ते धुवायचे होते. जे पोरांना जमत नाही ते आपल्यालाच करावं लागतं. तर ते धुतले, बेडशीट होत्या ते सगळं मशीनमध्ये टाकलं, पण थोडंसं हाताने धुवावं लागतं. तर मला गौरवनी मग थोडंसं हाताने त्यांनी धुवून दिलं. नको म्हणे काकू मीच करतो म्हणे, मी फक्त मशीनमध्ये टाकायचे काम केलं आणि टेरेसवर मग नेऊन टाकले सगळे कपडे. तर फायनली आज काम पूर्ण झालं. आणि आजारी असलं म्हणजे आपण आजारी असलं ना तर आपलं अख्खं घर आजारी असल्यासारखं आपल्याला वाटते, कारण का खरंच ते फॅमिली ही आपल्यावर डिपेंड असते. आपण आणि मगून त्याचं टेन्शन ना जास्त येऊन जातं की आपण बिमार पडलं तर पोरांचं कसं होईल. त्याच्याने पहिलेच आपल्या तयारीत राहायचं आणि तंदुरुस्त व्हायचं. ते आपल्याच हाती असते, दुसऱ्या कोणाच्या नसते. आणि ती माझीच चुकी आहे, मीच थोडं हलगर्जीपणा करते, पाणी कमी पिण्यात येते. आणि लो बीपीचा प्रॉब्लेम हा माझा पहिलेपासून आहे, असं नाही का आताच आहे म्हणून. तर लग्नाआधीपासून मला लो बीपी पण यावेळेस जरा जास्तच झाला होता. जास्त दुर्लक्ष केल्यामुळे तो प्रॉब्लेम झाला होता. आता नाही करणार तशी, कारण का मला माझी तर आहे, पण मुलांची जास्त टेन्शन येते मला जेव्हा मी बिमार पडते तेव्हा. त्यांचे खाण्याची एले नको व्हायला. तुम्हाला कसा वाटला, तुम्ही रक्षाबंधनला गेले का तुमच्या भावाकडे, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.